नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीच्या भावात गेल्या महिन्यापेक्षा घसरण कशामुळे झाली आहे आणि पुढील काही दिवसात तुरीला काय राहील बाजारभाव, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने यंदा सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव तुरीला हा जाहीर केलेला आहे. पण सध्या बाजारात येणाऱ्या नव्या तुरीमध्ये ओलावा अधिक आहे आणि जो जुना माल बाजारात येत आहे तो बहुतांशी माल हा कमी गुणवत्तेचा आहे. यामुळे गेल्या महिन्यातील तुरीचा भाव हा दहा हजारावरचा आता सध्या आठ हजारावर येऊन ठेपलेला आहे. कारण सध्या आजही चांगल्या गुणवत्तेच्या तूर हा सात हजार पाचशे ते आठ हजार रुपयापर्यंत दरम्यान विकली जात आहे. तसेच कोणताही बाजारभाव आवकेवर अवलंबून असतो, म्हणजेच बाजारात मालाची आवक वाढली की भाव हे घसरतात. पण सध्या कमी असलेली आवक ही तुरीची भाव पातळी ही जास्त दिवस कमी राहणार नाही, भाव पुन्हा वाढणार आहेत. कारण यंदा सरकारकडे तुरीचा साठा हा उपलब्ध नाही. तसेच जरी आवकेचा दबाव वाढला तरी बाजाराला हमी भावाचा म्हणजे सात हजार पाचशे रुपयाचा आधार राहणारच आहे. तर फेब्रुवारीपर्यंत नंतर तुरीची आवक कमी राहिल्यामुळे म्हणजेच ऑफ सीझनमध्ये तूर दहा हजाराच्या वरची पातळी गाठू शकते. कारण यंदा कर्नाटक, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यामध्ये तुरीला बदलत्या वातावरणाचा फटका बसलेला असल्यामुळे उत्पादनामध्ये मोठ्या वाढीची शक्यता नाही. यामुळे तुरीला चांगला भाव मिळणार असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.